श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या साडीपासून खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. त्यासाठी हे ड्रेस शिवून शिल्लक राहिलेले साडीचे कापड घेतलेले आहे मी. याचा चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत, ते आपण एकमेकांना जोडणार आहोत व त्याला दुसरे ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिलेले आहे त्याचे कडनी डिझाईनसाठी चौकोनी चार चार इंचाचे तुकडे घेणार आहोत. हे पहा, हे एकमेकांना आपण तुकडे जोडून घ्यायचे आहेत व याचा चौकोनी पीस तयार करायचा आहे. आपण ही पायपुसणी चौकोनी आकाराची करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. एकमेकांना कापड जोडायचं व दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला आकार हा व्यवस्थित येतो, झोळ वगैरे येत नाही. टाकाऊतून टिकाऊ अशी पायपुसणी आज आपण तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळ्या डिझाईनच्या व वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हा आपला चौकोनी आकार झालेला आहे. आपण यामध्ये आपल्याकडे जो शिल्लक दुसरा ब्लाऊज पीस आहे तो येथे ठेवणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल ब्लाऊज पीस असेल किंवा पिसाचे जे शिल्लक तुकडे असतील ते ठेवू शकता. हा ब्लाऊज पीस मी शिवणार नाही आहे, त्यामुळे मी येथे यामध्ये ठेवलेला आहे. जुन्या साडीपासून खूप सुंदर अशी आपली पायपुसणी होते. ब्लाऊज पीसपासून सुद्धा पायपुसणी आपल्याला तयार करता येतात. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत, नक्की पहा. आपण या पायपुसणीला चारी साईडने टीप मारून घेणार आहोत व याचे कापड आपण चारी साईडने आतमध्ये फोल्ड करणार आहोत. याला गोट वगैरे मारायचा नाही आहे, आपल्याला याला साईडला डिझाईन करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने ही पायपुसणी मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित असे दुमडून घ्यायचं आहे व याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपण चारी साईडला याला व्यवस्थित अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. कापड आतमध्ये फोल्ड करून टिपा मारायच्या, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत व पायपुसणी आपली बरेच दिवस आपल्याला टिकते, खराब होत नाही लवकर. हे पहा, या पद्धतीने आपण थोडे थोडे अंतर ठेवून याला सरळ टिपा मारून घ्यायच्या व उभी एक टीप मारून घ्यायची, म्हणजे जे आतलं कापड आहे ते जमा होत नाही, गोळा होत नाही व त्याला झोळ येत नाही. आपली पायपुसणी विकत आणतो अशीच कडक आणि व्यवस्थित दिसते, दिसायलाही छान दिसते आणि टिकतेही बरेच दिवस. हे पहा, या पद्धतीने अशी टीप मारून घेतलेली आहे. आपण आता याला साईडनी चौकोनी कापडाची डिझाईन करणार आहोत. हे मी चार चार इंचाचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. हे वेगवेगळ्या कलरचे तुकडे कट करून घ्यायचे व आपण ते साईडने शिवाई शिवून घ्यायचे त्रिकोणी आकारामध्ये. हे पहा, असे त्रिकोणी आकार करून आपण हे शिवून घ्यायचं आहे.
कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये होणारी ही पायपुसणी नक्की तुम्ही शिवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही हे साडीचं कापड वेगळंही वापरू शकता. आपल्याकडे ज्या जुन्या जे आपण वापरत नाही ब्लाऊज पीस तसेच ठेवून देतो, त्याचा आपण असा वापर करूनसुद्धा हे अशा वेगवेगळ्या पायपुसण्या शिवू शकतो. खूप पटकन होतात ह्या पायपुसण्या शिवून, टिकायलाही खूप टिकाऊ असतात. जे आपण जुने टॉप जास्त दिवस वापरलेले नसतात वा आपण वापरत नाही, त्या टॉपपासूनसुद्धा आपण वेगवेगळ्या पायपुसण्या वगैरे शिवू शकतो. मी आपल्या चॅनलवरती याआधी फ्रीजचे कवर, फ्रीजवरती ठेवण्यासाठी कवर शिवून दाखवलेला आहे, मिक्सरसाठी कवर शिवून दाखवलेला आहे. हे पहा, हे आपण आपण अशा त्रिकोणी डिझाईन शिवून घेतलेली आहे, त्यावरती आपण ही गोटपट्टी शिवून घ्यायची आहे. हे कापड आहे, मी दुहेरी घेतलेलं आहे, ते आपण याच्यावर शिवून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे आपण डिझाईन केलेली आहे त्याचे धागे निघणार नाहीत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या साईडलासुद्धा आपण तसेच पट्टी शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पायपुसणी शिवून दाखवलेली आहे. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत व रुखवतावर ठेवण्यासाठी औषध सुपारी, लग्नासाठी सप्तपदी सुपारी कशी तयार करायची याचीसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. आजची ही पायपुसणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.